अरे लावा ना, लावा ना.
साहित्य काय काम करे नाही, अंगावर भरलेलं दिसतं.
अर्धी नाही वजन घे.
गावाच्या अंगावर भरलेला अनिल.
सगळी गेली नाही याची काही नाटका.
जय श्री मित्रांनो, उद्या आपल्या गावचा वर्धापन दिन आहे, गावदेवीचा दहावा वर्धापन दिन. तर आम्ही आता मंदिरामध्ये चाललो आहे. हेमंत पण येते, हेमंतला कॉल केलेला. हो आता हेमंत येतच असेल. अरे आला आला, येऊ आला आला आमचा. चल मग आता मंदिरात.
अरे आलो आलो, पाच मिनिटं आलो आलो आलो. तर आम्ही आता निघतो मंदिराकडे जाणे. तर आत्ताच आम्ही पोहोचलो मंदिराकडे. बघूया काय काम चालू आहे मंदिरात.
अरे तुला हजार रुपये.
आणि मग ही कवड्याची झाली असती.
अरे झेंडू दीडशे रुपये घेतला भेंडीला, लय कुठलं म्हणून गेलो.
सचिन का? आहे कुठं नाही कुठं?
अरे हे बघ कसं कपडे नाही तसं नव्हती गण्याला ऍडजस्ट करायला उद्याचं सकाळचं.
आपलं दिली ऑर्डर जिलेबीची.
कसली? हा, जिलेबीची गण्या आणू त्याला पैसे देतात.
देऊ मारू तुला?
नाही नको थांब, उद्या आल्यावर बघू, मी मागून देईन, तसं काही टेन्शन नाही.
बॉस कसा काय काम चालू आहे?
काम खूप जोरात आहे, पण मुलांची खूप कमी आहे. काय करणार?
मनुष्यबळ कमी आहे इथे आणि त्याच्यामुळे काम आपल्याकडे भरपूर आहे आणि मनुष्यबळ कमी असल्या कारणाने खूप वेळ लागत आहे.
संजयला आरतीला त्यांची पोरं नाही सांगा.
असो.
साहिल भाऊ कसा काय?
व्यवस्थित चालू आहे. पाण्यातली पोरं येणार होती, आलीच नाही.
हो ना, ते अरे लावा ना, लावा ना.
ते साहित्य काय काम करे नाही, अंगावर भरलेलं दिसतं.
कधीपासून बोललं तुला, अजून काय कामं करायचे?
देतो सभे तुला.
काय काय आता हेमंत ये, हेमंत कामं करे नंतर काय करे.
सचिन,
तुलाच नाही आहे.
रात्रीचे बारा वाजले तरी लहान लहान पोरं अं, सर्व आलेले आहेत. एवढे रिक्वेस्ट करून सुद्धा गावातील मला एक पण युगाचा प्रतिसाद भेटला नाही. लहान लहान पोरं काम करतात. काहीतरी अं, चिंताजनक बाब वाटते का गावदेवीचा प्रोग्राम असून सुद्धा देखील कोणीच उपस्थित दाखवत नाही असं हे हे तरी बरोबर नाही, कारण काय गावचा प्रोग्राम वर्षात नाही एकदाच येतो, सारखा सारखा येत नाही.
गावातली माणसं.
तरी पण उपस्थिती फार तुलनीय आहे. लहान लहान पोरं शाळा
नाही वाईट आवडत आहे ना, कमी कमी ला वाईट, गुलाबी जास्त लावत.
कमी कमी लाव, म्हणजे इकडे मिक्स करत घेतली त्या छोटा कॉम्बिनेशन भारी वाटतं. हा
बाहेर काय?
घे, घे.
बम का गोळा.
टाक रे, मध्ये मध्ये टाक, इथे टाक.
तुझा कसा काय फुग्यांचा?
आहे ना डेकोरेशन.
हा ओके मध्ये करा का, नीट झाला पाहिजे.
मास्टर माहिती ना काहीतरी.
काय?
वाईट दे ना, वाईट काहीतरी दे ना.
फुलागी भरून ठेव, जे काय कामी येतील. हा
झाली ना.
कुठं आला तुम्ही?
चाललो, थोडी फुलं कमी पडल्यात, सफेद फुलं घेऊन येतो जरा.
फुला आला फुला सफेद फुला.
हा ठीक आहे, जा.
ना इथं इथं इथं
तो तर तुम्ही इथला सर्व नीट करून ठेवा म्हणजे झाला.
अरे जा अख्खा.
व्यवस्थित एकदम.
चल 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 जा जा.
ए तुझं अंगावर रे फटाफट सफेद फुला दे, चल.
ही काय इथं आण, तुझ्या जवळ जा, घे पटकन.
हो.
तर आता चाललो आम्ही फुलं आणायला.
इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. चला ए बाबा,
खूप काळोख आहे सध्या, भयानक.
भयानक. ही आपली गाडी आलेली आहे, चला चला.
चले मार, चल सेल.
टोकू धरू का तुला? धरू
नको नको.
झाला, चल. सांग डोला येते.
काय डोले होते लाईट.
हा मग फुला आणायला जायचा कुठे आहे मग?
फुलं आणायला जायचं आपल्याला शेतावर.
शेतावर चला चला पुढे भेटू.
बस कुठं जायचंय?
अरे या इकडे
कुठं का?
बाबा, हे बॉसनी बॅग का नाही लावले? कुठल्या कुठल्या ईट भट्टीवर आहे काय? आम्ही ईट भट्टीवर चाललेलं आता. फुलं आणायला बाबा तो येतो ना बॉसला आपण नाही वाजायला. मोबाईल घेऊन ठेवू दे माझ्या घाला मोबाईल. भांडी भांडी पुसते, भांडी भांडी. ए बस झाला, पण कर
आवाज दे.
तराचा काय इथं जागा जाऊन खालती
तो आहे बघ. ए फुल चाहिए थोड़ा.
बघा ही फुलं घ्यायला आलेलो आम्ही.
ये फूल चाहिए.
लेके गया दोपहर को उधर से कम पड़ गया ना.
दोपहर से इधर से लेके गए, अभी थोड़ा कम आ गया ना, इसलिए इधर आए थे.
नहीं इधर से लेके गए.
ए साहिल भाऊ, अरे खुर ना बा.
अरे बाबा काटू टोचता ना त्याचं, थांब जरा, मी आहे ना, पकडतो ना.
बॉस आता एकदाच घ्या, परत नाही यायला लागला पाहिजे आपल्याला.
फिर से नहीं आना पड़ेगा.
साहिल भाऊ, तो गाणी कुठला तुझा?
खुला रहता है हमको रिटर्न जाना.
तो झाडा झुडपातून तो गाणी नंतर जातो ऐकवतो तुम्हाला.
सध्या खूप फुलं घेतलेली आहेत.
ती फुलात फुला बस झाली.
काय झाडी, काय डोंगर.
काय पपई बघ पपई.
आणि रुईची झाडा गाई आम्ही आता निघालेला आहे इथल्या फुला घेऊन.
फुलं घेतलेले आहेत आता आम्ही.
आता चाललो मंदिरात.
चल भाऊ गाणी बोल ना,
गाणे जाऊ इज्जत घालू तू आपली.
बोल ना बोल ना, एक गाणी होऊन जाऊन दे.
नको नको, आता मला लाज वाटते, मला गाणी बोलायला का सांगता.
अरे बोल ना एक गाणी.
नको बाबा, सगळी ब्लॉग बघताना आपला नको रिक्स नको
अरे ओर बाबा फेमस होशील तू पण एक दिवस.
नको. त्या बॉसने नाही तो रोज घेतले आपल्या अंगावर. हे थांब काटो टोचतील.
बॉस लो ना जरा, नुसती धुलून होता आमच्या अंगावर तू.
बघ ना, सोळा सव्वीस नंबर वाली ही गाडी दिसली, तिथं दिसत तिथं मारा, फिट मारा.
फिट मारा.
ही एम एच झिरो फोर नाही, एम एच झिरो फाय आहे का? चल नंबर एम एच झिरो फाय सोळा सव्वीस. बाबा यांनी नाही दुधवले.
तो भिनारगावचा नियोजनाचा बादशाह आहे बॉस.
बा किंग ऑफ भिनार.
ए परला एक परला एक परला एक परला एक परला.
मला आणली ना फुला. चल आता आलो आता आम्ही फुला घेऊन.
हो आणले आणले सगळं ओके मध्ये.
कमी आलेली तीच. या आतमध्ये काम चालूच आहे अजून. हेमंत चप्पल इकडे करायची आवरी पुरं नाही मंदिराच्या समोर.
हे कसं नाव नाव बस बघ
ए किती आला काम? नाव
जवळ घेणार आता, जवळ घे जवळ घे,
जवळ घे ना जरा, लय लांब लांब वाटते.
काय नाव जवळ का असा मूर्तीच्या
हा दो
नाव जवळ घे.
वरती येईल त्या
हा
हा
मूर्तीच्या वरती येईल.
मूर्तीच्या वरती येईल तो, बरोबर आहे.
ठीक आहे चल मग, बरोबर आहे.
थोडा आई इकडे घेते का?
गाव देवलन तुझी मी गाईन आरती. गाव देवलन तुझी मी गाईन आरती. मंगळवाराच्या दिवसाला, मंगळवाराच्या दिवसाला आई गावदेवी माते हो गो माझे नवसाला. आई गावदेवी माते हो गो.
सगळं आता काम वगैरे करून झाला, सजावट करून झाली, मंदिर धावून पण झाला.
हा हा हा
शेवटचं चार जण राहिलेलो आम्ही.
मोजून चौघ जण राहिले, पाच जण आहे, एक जण आमचा बाबू शनावला तिकडे आहे जरा.
ए बस लाईटी चालू रे पण चाल गे.
बोल का
थंडी झाली, किक मार.
काय त्यात काय समजा नाही बोल. एक ठिकाण चालू नाही
अरे दोन
हे घरी पोहोचवा म्हणा, आणले तसा.
काय झाली चालू. चला बसा, मुलीगत नाही तुम्हाला, बसा.
चला केलं बस, चल बस बस. नाही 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 नको.
नको नको बेऱ्याव का बेऱ्याव का.
तर गाईज आम्ही चाललो सध्या आता घरी. उद्या दाखवतो तुम्हाला सर्व पुढचा शो.
पुढचा शो दोन वाजता आता त्यांना काम करून लाईट विटी बंद करून चाललो घरी. आता साहिल भाऊ चालला बेऱ्यावर असते.
सर्व चालला हा.
काय मला ना,
काय करता बोला.
चला जाऊ द्या. जसा फोन पण नाही आला तुम्हाला अजून.
तर गाईज आता आम्ही आईस्क्रीम खायला चाललोय.
तुमच्या काय दाखवणार नाही, डायरेक्ट उद्या मंदिराजवळ आता. आईस्क्रीम खायला जातो ना.
तर आम्ही आता आईस्क्रीम खायला चाललोय, दाखवतो तुम्हाला.
हेमंत शेट करून हेमंत शेट जिंदाबाद.
काय नाही शेड बीट काय नाही, सध्या मी गरीब परिस्थिती आली. सध्या शेड हा आहे हा.
नाही शेट नाही.
शेड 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 आताच पोचलो आम्ही आईस्क्रीम खायला.
चलो हेमंत शेट जिंदाबाद.
ये देख तेरा भाई, राज भाई, तेरा भाई, ये ये तेरा भाई.
मी कोण हा बाबा सांगणार तुझा?
ए नाही नाही नाही,
यो यो
शेठ राज भोईर
आपली जावा.
भाई.
हेमंत किंडरचे आहे
हॅरी पॉटरचा किंडर आहे का? सगळे का सध्या साधत किंडर आहे. हॅरी पॉटरचा स्टॉक आमच्या जवळ अवेलेबल आहे, पाहिजे असेल तर सांगा.
माझा वाय लय माग बेटा.
दीडशेला एक. हे अजून काही स्पॉन्सर करतं का आम्हाला?
स्पॉन्सर मी तर चालवले, स्पॉन्सर बोलावं पण थोडंसं विरसा काय भेटणार नाही तुम्हाला.
तोरुसा तोरुसा ए कर ना बाबा, बघ ना या केवलचा तोंड बघ ना जरा तू, याचा तोंड बघा.
हेमंत काय करता ना?
कुल्फी
आवरे डेंजर घेत. कसे आहे, मस्त आहे का?
भारी लागते, एक नंबर.
रोज आवरेला म्हणले होतं म्हणा.
खर्च नाही
असते का असते का?
अजून एकदम भेटेल का?
भेटेल ना, भेटेल.
हा थोडा जरा
पाहिजे रे तुला,
मला दोन तरी लागतील अजून.
जा घे मग. हेमंत खपली का आता आईस्क्रीम? ती फेक ना मग आता काठी कवरी काय चाटून पुसून खात काय?
हो सब
ए बाबू शोना काय जीप करत, चल. कशी होती आईस्क्रीम?
मस्त, एक नंबर.
आपली चॉईसच तशी आहे.
चला आता झोपाचा टाइम झालेला आहे.
त्याच्या नात कुठे घालतं त्या तुझा नाही, त्या मी चालवले घरी, एक पण नाही भेटणार.
दे ना एक एक एक
चल घरी चल. चला आता डायरेक्ट उद्या मंदिरात भेटू का आपण. हा
हा, घ्या.
जयाचा चेहरा आला पाहिजे बोलले.
कलश देवता आवाहनार्थे अक्षदायां समर्पयामि. कलश देवता आसनाते अक्षदायां समर्पयामि, स्थापयामि, पूजयामि. शर्करा स्नानं समर्पयामि, शुद्धोदक स्नानं समर्पयामि, घृत स्नानं समर्पयामि, शुद्धोदक स्नानं समर्पयामि, मधुस्नानं समर्पयामि.
काय होतं बॅनर कर मन. हेमंत जमाल ना तुला?
मन जाता नाही, दोन पावके चढला ना तरी हात पोचवले मग आवड.
हेमंत जमतं ना तुला? नीट जमून घे जरा. बाकी जयादाची बॅनरची आयडिया भारी आली.
ते तिथे नाही बघ. थांब ना मग कालचा घेऊ ना मला.
घे ना.
हो, काय काय घालायला लागेल.
काहीच काम नाही, तुम्हाला घ्यायचा फक्त व्हिडिओ मध्ये.
हेमंत कुठे झाले? थांब ना, ते काम करायचा पत्ता नाही तुझा. झाला का? हे म्हणे काय ऐका नाही. आता कसली मीटिंग चालू काका? काय
ए
असू दे असू दे, काही नाही. कसा वाटतं तुला काका या डेकोरेशन?
मस्त एकदम.
कसं भारी ना?
एकदम भारी. आणवले काय पण टाकू नको.
आता येईल. साहिल, कसं चाललंय काम?
व्यवस्थित एकदम
हेमंत, तुला जमणार आहे ना?
एकदम ओके मध्ये झालं सध्या.
ते म्हणणं घेतले ना गाडीने.
पाचशे रुपये हजेरी, पाचशे रुपये हजेरी येते का?
हा देता के हेमंत? नाही जमणार रे तुला, नाही जमणार.
जमल बघ,
तर मग एक बारका आणि एक मोठा.
हे नाही दोन्ही लेवलला आल्या.
जमला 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 जमला.
आई माझी एकुली कुली गो, आई माझी एकुली कुली, आई माझी एकुली कुली गो, आई माझी एकुली कुली, आई माझी सर्वानुराग सर्वानुराग, आई माझी सर्वानुराग सर्वानुराग, आई माझी.
चलो कुठं आले आपण आता?
आता आम्ही चालले आहो ट्रॉफी आणायला, आपल्या मंदिरात पाहिजे त्याच्यासाठी, सत्कारासाठी.
बॉक्स वाल्यांना द्यायला नाही, तुला वाटेल का तुला बिला आणायला द्यायला चालल्या, तुम्ही मोठं तीर नाही मारलं.
असं आहे का?
नाही नाही, मला नाही दिली तरी चालेल.
नाही नाही, मला माहित नव्हता, मला वाटलं सत्कारासाठी पाहिजे काय.
नाही, मला वाटायचं काय चाललेलं त्याला द्यायला.
हे म्हणले आहे, मन बरोबर आहे.
हे मला काहीच नाही वाटत, तुमचा विचारच तसा आहे.
नाही नाही, काहीच फक्त क्रॉस बँड आहे ना आमच्या गावदेवीचे वर्धापन दिन आहे आज तिकडं, तिथं त्यांना क्रॉस बँड त्यांना द्यायला आपली ट्रॉफी, सन्मान चिन्ह म्हणून एक ट्रॉफी द्यायची आम्हाला.
नाही, सन्मान चिन्ह म्हणून ट्रॉफी द्यायची. ते बाजूला ना नेन लाटत
नको नको.
बाबलू दाखव पुढं पुढं दाखव, पुढं याला.
जलेबी आणायचं म्हणून ही गाडी घेतली नाही. बाईक आपण लवकर जलेबी
काय काय ना जय बाबा,
जिलेबी, ओ my God.
Sponsor केले ना बाई विनी नाही सचिन
धन्यवाद धन्यवाद, असा तुमचा सपोर्ट असावा आम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
भेटल भेटल. फक्त आता कोण ज्यूस पाजतं का तुमच्या पैकी? लाय बराबर
हा मी आहे, मी
मला मला ज्यूस सांगून आणले तुम्ही,
बास. तुला माहित आहे का साहिल भाऊ, मला दोन प्यायला लागतात.
मला ज्यूस सांगून आणले का?
हा मग ठीक आहे ना, मी कुठं नाही बोललो.
ठीक आहे, चालेल.
हा
हेमंत तुला किती लागतात?
साहिल भाऊ,
हेमंत तुला एकच.
मला बाबा पोट भरेपर्यंत मी पिता का?
मला एक मँगो आपलं ह्या लागतं, एक स्ट्रॉबेरी लागतं, नाही एक चिकूचं लागतं.
हा हे म्हणजे तिथं प्यायचंय काय?
खजूर खजूर, चिकू नाही खजूर.
अरे मला वाटलं कन्ना पाचणार का तुम्ही दहा दहा रुपयान.
आयला छोटी सोच.
नाही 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 नाही, छोटा कामच नाही, बेकार काम आहे.
पोचलेलो आम्ही ट्रॉफी घ्यायला, बघू शकता. चे भाऊ आतमध्ये गेलेले आहेत दोन. घेतली का?
ही काय भाई ट्रॉफी बघ.
कडक.
ट्रॉफीचे कलाकार.
भोईर, राज भोईर.
डोक्यावर मारले.
अर्धी नाही वजन घे.
एकाने तुंबलेल्याने ना इथे ट्रॉफी भेटलेली
हे पण भारी बनवलं ना.
कोणी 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 कोणी?
नयननी तो तुंबलेला,
हा
हा
त्यांनी माझी वर्षी सन्मान चिन्ह भेटलेला, तो तो पण भारी होता.
हा
तोडला त्याने घरी येईपर्यंत तोडला.
तर घरी येईपर्यंत चोरला त्यांनी डायरेक्ट.
अरे कदरच नाही ना.
हे पण कशी वाटते?
एकदम ओके मध्ये, एकदम ओके.
भारी ना.
खुश होतील का ब्रॉस बँड वाले?
ठीक आहे चला.
पुणे दिलेली जिलेबी स्पॉन्सर ती घ्यायला आलेलो आहे आम्ही. हे कवरे लांब आहे. झाली आहे जिलेबी आपली?
ही काय ही टेस्टिंगला ही जाऊ दे.
हे टेस्ट करायला दे ना म्हणा. आवरी जिलेबी घेऊन चालेल, टेस्ट करायला काय का नाही?
बरोबर आहे काकाचं एकदम बरोबर आहे भाई, दिलदार मन आहे.
मग बघला का कसा काय खाऊन बघ ना, सांग मला टेस्ट ओके ना?
एकदम मस्त.
ए चला
हे मन मोठा घे तू, हा मोठा
चला लवकर, टाइम झाला. काय चालू रे? जलेबी ना?
द्वारका माई है.
गावाच्या अंगावर भरलेला नील. कोणता नीलचा का? सुम्या व्यवस्थित आहे ना सगळा?
ए उचन उचन दादा, उचन दादा.
पिंट्या ऑन फायर आहे. शंभाव ही बाई आरतीला आली नाही आज खोटा बोलून. हा खोटे खोटे लोक ही खोटे लोक. जवाला आली फक्त जवाला. यांचा भलताच काहीतरी चालेल.
साहिल काय पकड.
ए जयरा का चल पटकन. माझी चप्पल इथं करायला लागेल. आम्ही स्टॉप करतो.
गावाच्या अंगावर भरले फक्त जेवायला येतं, दुसऱ्या कायच्या कामाला ये नाही, बस आवराच काम आहे. आरतीला फोन केला तर फोन उचलायचा तयार नाही. जेवण करता रे.
बिग क्राऊड आहे.
सगळी गेली ना याची काही नाटका कारका पण वाटायला नाही का येत तुला?
कारखाना आहे अक्रोड.
अक्रोड वाटायला नाही येत ते पण.
प्रसाद आहे.
भयानक असतो, भयानक असतो बाबा. कुठं नाही आव्हान आहे तुला.
मग सांगायला लागेल त्यांना घ्यायला. अरे राज, ब्लॉक चालू आहे का?
हां, ब्लॉग चालू आहे.
अतिशय उत्तमरित्या सर्व ग्रामस्थांनी सहकार्य केलं. जसे राज असो, दिलीप असो, अरे हेमंत असो, साहिल साहिलने उत्तम प्रकारे डेकोरेशन केलं. त्याच्या फर्स्ट टाइम असेल मला वाटतं, पण चांगल्या उत्तम प्रकारे केलं. त्यांना असंच यश लाभत राहो आणि त्यांना जास्तीत जास्त ऑर्डर आपल्या पंचक्रोशीत मिळत राहो. पंचक्रोशीत नाही तर मी तर बोलेन आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये मिळत राहो, अशी आई गावदेवी चरणी मी प्रार्थना करतो. त्याचा धंदा असाच उद्यास येत राहो.
धन्यवाद धन्यवाद.
ए मी काय म्हणतो, ह्यो घेते का तिकडं रस्त्यावर?
बाहेर काढून ठेव ना ते गाडीत ना, गाडी टाकून घेऊ.
मशीन पण घे तिकडे, चल मग.
चल.
मित्रांनो, अशा प्रकारे आपला वर्धापन दिनाचा कार्यक्रम चांगल्या रीतीने समाप्त झालेला आहे ना. आता आम्ही निघतोय घरी.
चावी दिली ना, हव्या पण येते ते. हव्या पण इकडं सागरासाठी टॅपवर.
आम्ही ब्लॉग आता इथे एंड करतोय. चला, धन्यवाद.
पेट्रोल.